आमदार देवेंद्र कोठे यांच्या वाढदिवसानिमित्त मोदी विभागात विविध सामाजिक उपक्रम हाती घेण्यात आले.
आमदार देवेंद्र कोठे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक संघटनांच्या वतीनं सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. मोदी विभागात JAY HIND TALIM आणि सोनू भैया खरात मित्रपरिवार यांच्या वतीनं वृक्षारोपणाचा कार्यक्रम हाती घेण्यात आला होता. याला स्थानिक नागरिकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. एक पाऊल उन्नतीकडं, शिक्षण आणि पर्यावरणाच्या समृद्धीकडं या संकल्पनेतून हा कार्यक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमास माजी उपमहापौर पद्माकर नाना काळे, नागेश भाऊ खरात, गणेश आप्पा नरोटे, माजी नगरसेविका नीला खांडेकर, मोदी मस्जिद ट्रस्टचे सादिक चाचा शेख, गवळी समाज अध्यक्ष मोदी विभाग वैजनाथ यमगवळी, रतिकांत अण्णा कमलापुरे, रुपेश जक्कल, नबीलाल नदाफ, सतीश महाराज मेत्रे, संस्थापक गर्जना तरुण मंडळ मोदी, गोपी गुराके, सोमनाथ काटकर, योगेश दौलताबाद, पोशम्मा गुडी, मोदी पुजारी, सुजित उपलाकर अध्यक्ष TSS तालीम, आशिष चलवादी जय भवानी मित्रमंडळ युवा कार्यकर्ते, शंकर पंदलेलू माजी अध्यक्ष श्री गणेश मित्रमंडळ श्यामानगर, सॅमसंग जगले, आदित्य पोगुल अध्यक्ष मोरया गणेश तरुण मंडळ, तसंच इंडियन ग्रुपचे अध्यक्ष परशुराम वड्डेपल्ली यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते, स्थानिक नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पर्यावरण संवर्धनाबाबत जनजागृती करणं आणि समाजात हरित संदेश पोहोचवणं हा या उपक्रमाचा प्रमुख हेतू होता. दरम्यान सोनू भैया खरात मित्रपरिवार आणि JAY HIND TALIM यांच्या पुढाकारातून आयोजित हा उपक्रम यशस्वीरित्या पार पडला.